सत्तावीस मेचा दिवस रमाईचा स्मृतिदिन. याच दिवशी माता रमाई माता रमाई बाबासाहेबांना शेवटच्या क्षणी काय सांगते, हे कविता, हे गाणं दादा मारुती सरवदे यांनी लिहिलेलं. खरोखरच आम्ही स्त्रिया किती तर आमच्या मनावर मीपणा करतो की मी सगळं कमवले, मी सगळी संसारात साथ देते, पण खरोखर त्यागमूर्ती रमाई यांच्या विचारातून आम्हाला खरंच शिकायला भेटतंय. तर सरवदे दादा, तुम्हाला सुद्धा जय भीम. असेच तुम्ही लेखन करत जावा, आम्ही त्याच्यातून शिकू. हेच सरवदे दादानी लिहिलेलं मी आज स्मृती दिनानिमित्त हे मी सादर करते. तर रमाई बाबासाहेबांना शेवटच्या क्षणी काय सांगते? आला मृत्यू मजला नेह्या, आला मृत्यू मजला नेह्या, थांबविले तुम्हा बघाया. आला मृत्यू मजला नेह्या, थांबविले तुम्हा बघाया. डोळे भरून पाहू द्या मला, डोळे भरून पाहू द्या मला, आता साहेब जाऊ द्या मला. डोळे भरून पाहू द्या मला, आता साहेब जाऊ द्या मला. भेटेविना तुमच्या हे डोळे मिटेना, भेटीविना तुमच्या हे डोळे मिटेना, प्राणकुडीतून माझ्या सुटेना. मी नऊ कोटीची आई, ही तुमचीच पुण्याई. मी नऊ कोटीची आई, ही तुमचीच पुण्याई. तुमचे दर्शन घेऊ द्या मला, तुमचे दर्शन घेऊ द्या मला, आता साहेब जाऊ द्या मला. सोडून जाते मी मृत्यू गावा, सोडून जाते मी मृत्यू गावा, माझ्या यशवंताला काळजात ठेवा, माझ्या यशवंताला काळजात ठेवा. मृत्यूने केली घाई, मृत्यूने केली घाई, तुम्ही व्हावे त्याची आई. जीव लावून जपा मुला, जीव लावून जपा मुला, आता साहेब जाऊ द्या मला. सौभाग्य कुंकुमी लिहून जाते, सौभाग्य कुंकुमी लिहून जाते, नावाचं तुमच्या लाभते मला ते.
मी जात मी जगात ठरेल महान, थोर सौभाग्य लेन. लावा कुंकू लेऊ द्या मला, लावा कुंकू लेऊ द्या मला, आता साहेब जाऊ द्या मला. धनी तुम्ही माझ्या जवळी बसावं, साहेब तुम्ही माझ्या जवळी बसावं, हितगुज माझ्या मनातील पुसावं, हितगुज माझ्या मनातील पुसावं. चुकीबद्दल माफ करा ना, निरूप मजला द्या ना. चुकीबद्दल माफ करा ना, निरूप मजला द्या ना. तुमच्या हृदयी राहू द्या मला, तुमच्या हृदयी राहू द्या मला, आता साहेब जाऊ द्या मला, आता साहेब जाऊ द्या मला. मारुतीवाणी गुण तुमचे गातील, मारुतीवाणी गुण तुमचे गातील, तुमच्याबरोबर नाव माझे घेतील, तुमच्याबरोबर नाव माझे घेतील. म्हणतील गेली रमाई, म्हणतील गेली रमाई, कोटी लेकराची आई, कोटी लेकराची आई. दुःखी सागरी नाहू द्या मला, दुःखी सागरी नाहू द्या मला, आता साहेब जाऊ द्या मला, आता साहेब जाऊ द्या मला.